लग्नासाठी मामाच्या गावी आला, मित्रांसोबत खेळायला गेला आणि अनर्थ घडला. पाण्यात बुडून दोघांचा मृत्यू. मामाच्या गावी आलेल्या एका अल्पवयीन मुलाचा साचलेल्या पाण्यात बुडून मृत्यू झालाय. हा मुलगा आपल्या मित्रांसोबत खेळत असताना तो साचलेल्या पाण्यात पडला आणि दोघांचा या घटनेत मृत्यू झाला. मामाच्या गावी आलेल्या एका अल्पवयीन मुलाचा साचलेल्या पाण्यात बुडून मृत्यू झाला आहे. हा मुलगा आपल्या मित्रांसोबत खेळत असताना तो साचलेल्या पाण्यात पडला आणि दोघांचा या घटनेत मृत्यू झाला. एक जण पाय घसरून पाण्यात पडला तर त्याला वाचवण्यासाठी दुसऱ्यानेही उडी घेतली. संघर्ष पडघणे हा हदगाव तालुक्यातील नवरी गावातील रहिवासी आहे. काही दिवसांपूर्वी तो एका विवाह सोहळ्यासाठी मामाच्या गावी गारगव्हाण या ठिकाणी गेला होता. गुरुवारी एकोणतीस मे रोजी सकाळी संघर्ष हा गावातील निखिल वाढवे आणि इतर दोन मुलांसह खदानीकडे खेळण्यासाठी गेला होता. खेळता खेळता एका मुलाचा पाय घसरून तो खदानीत साचलेल्या पाण्यामध्ये पडला. हे पाहताच मित्राला वाचवण्यासाठी दुसऱ्याने देखील पाण्यामध्ये उडी घेतली. मात्र खदानीत पाणी जास्त असल्यानं हे दोघेही पाण्यात बुडाले. त्यांच्यासोबत असलेल्या इतर दोघांनी गावात जाऊन नातेवाईकांना या घटनेची माहिती दिली. गावकऱ्यांनी घटनास्थळी धाव घेऊन दोघांनाही पाण्यातून बाहेर काढले. मात्र तोपर्यंत या दोघांचाही मृत्यू झाला होता. उत्तरीय तपासणीसाठी दोघांचे मृतदेह हदगावच्या उपजिल्हा रुग्णालयात आणण्यात आले आहे. मागील काही दिवसांपासून हदगाव तालुक्यात मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आहे. ढगफुटी सदृश पाऊस झाल्यानं खदानीत मोठ्या प्रमाणात पावसाचे पाणी जमा झाले होते. या खदानीत अनधिकृतरित्या खोदकाम करण्यात आल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. रेल्वेच्या कामासाठी विदर्भातील एका खासगी कन्स्ट्रक्शन कंपनीकडून गारगव्हाण येथील गट क्रमांक सत्याऐंशी मध्ये हजारो ट्रिप मुरुम नेऊन उत्खनन केले. त्यामुळे दोन शाळकरी मुलांना आपला जीव गमवावा लागला. संबंधित कंपनीची चौकशी करून योग्य ती कारवाई करावी अशी मृत झालेल्या बालकाच्या कुटुंबियांची मागणी आहे. दरम्यान या घटनेने गारगव्हाण गावात एकच शोककळा पसरली आहे.